ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. पावसाच्या संदर्भातील बातमी आहे. डोंबिवलीमध्ये भुयारी मार्गात जाताना कार पाण्यामध्ये अडकलेली आहे. रेल्वे बोगद्यामध्ये पाणी साचल्यामुळे वाहतूक व्यवस्था खोळंबली आहे. त्यातच कार चालक पाण्यामधून वाट काढत असताना कार पाण्यामध्ये फसली. आता कार चालकाला कारमधून बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नारिवली उत्तर शिव गावांना जोडणारा बोगदा पाण्याखाली गेलेला आहे. साचलेल्या पाण्यामुळे रस्ता आता बंद झालेला आहे. तर डोंबिवलीमध्ये भुयारी मार्गात जाताना ही कार पाण्यामध्ये अडकली आणि सध्या कार चालकाला वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. अमजद खान आपल्या सोबत आहेत. अमजद, एक कार पाण्यामध्ये फसले आणि कार चालकाला वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सध्याची काय स्थिती आहे?
अतिघाई संकटात ही जी म्हण आहे, ही म्हण कल्याण ग्रामीण मधील उत्तर शिव मध्ये राहणाऱ्या काही जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी आज खरी ठरली आहे. कारण की कल्याण आणि आजूबाजूचा परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता आणि मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचले होते. कल्याण ग्रामीण मधील नारिवली गावातून उत्तर शिव गावाला जायला एक रस्ता आहे आणि हा रस्ता रेल्वेच्या ट्रॅक खाली आहे आणि तो बोगदा आहे. या बोगद्यात पाणी साचले होते. आधी काही लोकांना, काही नागरिकांनी जे चारचाकी चालक आहेत त्यांना सांगितलं की टनलमध्ये पाणी हे जाऊ नका, परंतु त्यांनी जे ते त्यांचे ऐकलं नाही आणि ते टनलमध्ये शिरले आणि त्या ठिकाणी पाणी साचले होते. आणि दृश्य आपल्या समोर आहे की कशी कार जी आहे ती पाण्यात अडकली आहे आणि कारमध्ये बसलेल्या व्यक्तीला काढण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. अशा आता या प्रकरणात अशी माहिती आहे की कारमधून त्या व्यक्तीला काढण्यात आले आहे. पोहून काही तरुणांनी कारच्या कारला कारच्या दिशेने गेले आणि कारमधून त्या व्यक्तीला बाहेर काढले आहे. मात्र ज्याप्रमाणे हा व्हिडिओ समोर आला आहे की काही नागरिकांना लोक सांगत होते की टनलमध्ये पाणी साचले आहे, तुम्ही जाऊ नका, तरी पण त्यांनी त्यांचं काही ऐकलं नाही आणि ही परिस्थिती समोर आली आहे. सध्या कारमध्ये अडक जो व्यक्ती अडकला होता त्याला बाहेर काढण्यात आले आहे आणि टनल मधील जो जो पाणी साचलं आहे त्या त्या पाण्या पाणीच्या निचरा करण्याचे काम आता प्रशासनाकडून सुरू आहे.
अगदी खरं आहे अमजद, लोक सूचना करत असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. नसतं धाडस हे कसं जीवावर बेतू शकतं त्याचं हे उदाहरण आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.